आणि जे त्यांना अपेक्षा होती आणि ते नेहमी माझ्याकडे येऊन म्हणायचे की ताई, आपल्या वरणगावसाठी काहीतरी आपल्याला चांगलं मोठं काम करायचं आहे. आज जरी हे सभामंडप किंवा हा हॉल लेवा पाटील समाज म्हणून इथे बांधला गेला असेल, पण त्यांची किंवा माझी आमची अशी भावना नव्हती की हे फक्त लेवा पाटील समाजासाठीच पाहिजे. शहरामध्ये राहणारे किंवा परिसरामध्ये राहणारे जेवढेही आपले समाज आहे, सगळ्यांना कमी दरामध्ये त्यांच्या लग्न कार्यासाठी किंवा एखाद्या चांगल्या कार्यासाठी त्यांना कसं उपलब्ध करून देता येईल या अनुषंगाने ह्या हॉलची निर्मिती झालेली आहे. कारण आपण बघू शकतो की वरणगाव शहरामध्ये शहर तर वाढत चाललेलं आहे, पण पाहिजे तशी व्यवस्था अजूनही आपल्या शहरामध्ये नव्हती. मी आताच श्यामलताईला आल्यावर विचारलं की अजून शहरामध्ये असे किती हॉल आहे की जिथे मोठे कार्य, लग्न कार्य वगैरे होतात, तर त्यांनी पण मला आत्ताच सांगितलं की ताई, हाच एक एवढा मोठा हॉल आज तयार झालेला आहे की जिथे सगळे कार्यक्रमही होऊ शकतात, लग्नही होऊ शकतात आणि कमी दरामध्ये लोकांना याचा फायदा पण होऊ शकतो. सांगायचं तात्पर्य माझं एवढंच की सुधाकर भाऊंची जी भावना होती की आपण समाजासाठी, आपल्या गावातल्या लोकांसाठी, परिसरातल्या सगळ्या समाजातल्या लोकांसाठी आपण काहीतरी समाजसेवा केली पाहिजे किंवा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ती समाजसेवा झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज ह्या हॉलची निर्मिती झालेली आहे. इथे आता संजू भाऊंनी सुद्धा सांगितलं सुधाकर दादाबद्दल आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ती भावना आहे, ते आज आपल्यात नाहीये, पण त्यांनी आतापर्यंत आपल्या शहरासाठी जे जे केलं किंवा आपल्या सगळ्या समाजासाठी जे काही कार्य केलं ते नक्कीच कधी न विसरण्यासारखं आहे. आज नाथाभाऊ असतील, संजूभाऊ असेल, मी असेल, तुम्ही बसलेले इथे सगळे लोक आहात, आपण सगळ्यांनी जवळून त्यांचं काम बघितलेलं आहे. त्यांनी जे जे कार्य आपल्या शहरासाठी करायचा प्रयत्न केला हे आपण सगळ्यांनी जवळून बघितलेलं आहे. पण कदाचित देवाची मर्जी नसेल म्हणून ते आज आपल्यात नाही आहे, पण त्यांचे विचार आणि त्यांनी जे कार्य उभं केलेलं आहे त्याला आपल्या सगळ्यांना पुढे घेऊन जायचं आहे. उद्घाटन झाल्यानंतर मी हॉलमधनं येत होती, मी तेव्हा संजू भाऊला बोलली पण की हॉल तर मोठा झालाय, पण आता मेंटेन करणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना हीच विनंती करणार आहे, वास्तू उभी करणं ही मोठी गोष्ट नसते, पण ती व्यवस्थितपणे सांभाळणं आणि त्याचा व्यवस्थितपणे उपयोग करणं ही खूप मोठी जबाबदारी असते. आता तुम्ही शहरातले जसे जे आपले सगळे मेन पदाधिकारी आहे किंवा सगळे समाजाचे लोक आहे, तुम्ही ठरवा, पण त्याला व्यवस्थितपणे मेंटेन कसं करणार याची जबाबदारी ही तुमची राहील. समाजातल्या कोणत्याही समाजातल्या लोकांना जर त्या हॉलची गरज असेल तर कमी दरामध्ये त्यांना कसं उपलब्ध करून देता येईल याच्यासाठी सुद्धा ही तुमच्यावर जबाबदारी आहे. आणि ती खरोखर मला वाटतं की सुधाकर भाऊंना ती श्रद्धांजली अर्पित होईल, कारण.
आता हॉल झाला, पण नेमकं ज्याने हॉलसाठी मागणी केली तो व्यक्ती इथे नाही आहे. म्हणजे त्यांची एक स्वप्नपूर्ती पण या निमित्ताने झाली. वाईट असं वाटतं की शुभम आता एकटा तर नाही आहे म्हणा, आम्ही सगळे आहोत बेटा तुझ्यासोबत, पण आई पण गेली, वडील पण गेले. म्हणजे अचानकपणे आई वडील जाणार, बरं तो काही असं इतका खूप मॅच्युरिटी की नाही की खूप मोठा नाही आहे, पण तरी या वयामध्ये आई वडील गेले. एक तर एक कुटुंब तर असं भुसावळचं की त्यांच्या कुटुंबातच कोणी उरलं नाही. भारंबे कुठं होते, भारंबे म्हणजे कुटुंबातच कोणी उरलं नाही. एक वरणगावलाच एक कुटुंब आहे, मला वाटतं फक्त मुलगा राहिला तो, त्याची परीक्षा होती म्हणून. कधी कधी कुठल्या निमित्ताने कोण वाचतं कोण जातं काही सांगता येत नाही. त्या मुलाची काहीतरी परीक्षा होती, त्याच्यामुळे त्याला थांबावं लागलं आणि तो बिचारा वाचला, ज्या परीक्षेने त्याला वाचवलं. म्हणजे अशा काही घटना घडल्या या की काही काही कुटुंबाचे कुटुंबच निघून गेले आणि आता तो पोरगा एकटा राहिला घरामध्ये, त्याची नातेवाईक वगैरे त्याचे असतीलच निश्चितपणे. पण अशा म्हणजे घटनांमध्ये काय करावं काही सुचत नाही. काय मदत करून करून काय करणार आणि काय देणार आपण त्यांना. ही आर्थिक मदत वगैरे सगळं होऊन जातं, पण शेवटी त्या लोकांचं आयुष्य पुढे कसं जाणार, कसं त्यांना पुढचं त्यांचं आयुष्य कटणार आहे, खूप मोठी गोष्टी असतात. पण समाजातील जी लोकं आहेत त्यांच्या सहकार्याने या लोकांना धीर येत असतो. म्हणून वरणगाव, विशेषतः वरणगाव पट्ट्यातली जास्त लोकं होती सगळी, म्हणून जेवढी कुटुंब या नेपाळच्या दुर्घटनेत गेले असतील त्या सगळ्यांना आपण सगळ्यांनीच आधार दिला. खरं तर त्यांच्या नातेवाईकांपेक्षा मित्रमंडळी आणि इतर जे नातेवाईक नसतानाही समाजाची लोकं जी त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांत्वन देणं, त्यांच्यासोबत उभं राहणं, या सगळ्या गोष्टी ज्या केल्या त्या जास्त महत्त्वाच्या असतात. आणि म्हणून आजच्या दिवशी मी माझ्यातर्फे या सगळ्यांनाच श्रद्धांजली वाहतो.